आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बंडगार्डन पोलीस ठाण्याच्या सायबर पथकाने प्रभावी तपास करून हरवलेले तब्बल पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचे पन्नास मोबाईल फोन शोधून काढत मूळ मालकांच्या ताब्यात दिले आहेत. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाची लाट पसरली असून पोलिसांचे कौतुक होत आहे. बंडगार्डन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, पोलीस अंमलदार निलेश पालवे आणि प्रवीण पाडाळे यांनी ही कामगिरी केली. पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल फोन याबाबतचा डेटा संकलित करून तांत्रिक तपास सुरू करण्यात आला. सातत्याने केलेल्या पाठपुराव्यानंतर पन्नास हरवलेले मोबाईल फोन शोधण्यात पोलिसांना यश आले. हे सर्व मोबाईल फोन बंडगार्डन पोलीस ठाण्यातील कार्यक्रमात तक्रारदारांना परत करण्यात आले. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांच्या हस्ते हे मोबाईल मालकांच्या ताब्यात देण्यात आले. आपले मौल्यवान मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला आणि पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. पोलिसांच्या या उपक्रमामुळे नागरिकांचा विश्वास वाढला असून सायबर पथकाची कामगिरी उल्लेखनीय ठरली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेंद्र बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग संगीता शिंदे अल्फोन्सो, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे निलकंठ जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, पोलीस अंमलदार निलेश पालवे, शशिकांत खाडे, महेश साळुंके, प्रवीण पाडाळे, महेश जाधव यांच्या पथकाने केली आहे.